नमस्कार, मी तानाजी खर्चे, E R news मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे की नक्की अजित पवार गटाच्या पंचवीस जागा, म्हणजे अजित पवार गटाने महाराष्ट्रामध्ये पंचवीस जागावरती स्वतःचे शिलेदार म्हणजे स्वतःचे उमेदवार घोषित करणार आहे. त्या उमेदवारांची यादी काय, त्यांची नावं काय, ते आज आपण पाहणार आहे. म्हणजे तसं पाहायला गेलं तर महायुतीने राज्यभर म्हणजे महायुतीने राज्यभर आता पहिली जी यादी सादर करणार आहे, महायुतीची पहिली यादी देणार आहे, त्यामध्ये शंभर जागांवरती स्वतःचे उमेदवार घोषित करणार आहे. त्यामध्ये जर पाहायला गेलं तर भाजप जे आहे ते आपले पन्नास उमेदवार जाहीर करणार आहे. शिवसेना शिंदे गट जो आहे तो आपले पंचवीस उमेदवार जाहीर करणार, तर अजित पवार राष्ट्रवादी गट हे आपले स्वतःचे पंचवीस उमेदवार जाहीर करणार आहे. म्हणजे हे लवकरच जाहीर होणार आहेत एकंदरीत. पण अजित पवार गट जो आहे तो अत्यंत म्हणजे शरद पवार गटातून वेगळा झाल्यानंतर त्याला मोठा जो सगळ्यात मोठा फटका महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर कोणाला बसला असेल तर तो शरद पवार गटातून वेगळा झाल्यानंतर अजित पवार गटाला बसलाय. म्हणजे एक्झिट पोलनुसार आता जे नवीन एक्झिट पोल येत आहे त्यानुसार देखील अजित पवाराला अजित पवार गटाला जे महाराष्ट्रामधले जे उमेदवार आहेत त्यांचे सर्वात कमी येताना दिसत आहेत. म्हणजे याचा फटका शंभर टक्के शरद पवार या फॅक्टरचा फटका अजित पवारांना शंभर टक्के बसत आहे. परंतु अजित पवारांचे महाराष्ट्रामधली पहिली यादी जी पंचवीस उमेदवारांची आहे ती जाहीर झालेली आहे. त्यामध्ये नावं नक्की कोण कुठले आहेत, कुठले कुठले उमेदवार उभा राहणार आहेत हे आपण आता पाहणार आहे. आपण पहिलं नाव जे आहे ते आपण पाहणार आहे. पहिल्या नावात जे आपल्याला यादी आहे ते बारामती. बारामती मतदारसंघातून अजित पवारांनी पाहायला गेलं तर अजित पवारांनी एक नवीन स्टेटमेंट केलेलं होतं. अजित पवार सांगत होते की अजित पवार म्हणत होते की बारामती मतदारसंघातून मी स्वतः उभा राहणार नाही किंवा मी तो मतदारसंघ सोडून दुसरीकडे कोणा कुठेतरी उभा राहणार आहे, तिथे उमेदवार दुसरा कोणाला तरी देणार आहे. परंतु हे सर्व अजित पवारांचा भावनिक खेळ होता. लोकांनी अजित पवारांच्या प्रती भावनिक व्हावं आणि अजित पवारांना त्या भावनिकतेची जी शरद पवारांची भावनिकतेची जी लाट आहे ती ओसरती व्हावी किंवा संपवावी यासाठी अजित पवारांनी लोकांना भावनिक करण्यासाठी आपल्या प्रती की मी एवढी मोठी मोठी कामं केली परंतु तरी देखील या मतदारसंघ मला सोडावा लागत आहे अशी भावना बारामतीकरांच्या मनामध्ये निर्माण करण्यासाठी खरं तर अजित पवारांनी हा सर्व खेळ खेळलेला दिसून येत होता. आणि म्हणूनच अजित पवारांचं जे नाव आहे ते बारामती मतदारसंघात लढवतात की नाही असं एकंदरीत चर्चा होती. परंतु तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो की अजित पवारांचं नाव जवळजवळ शंभर टक्के बारामती मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे पहिला मतदारसंघ आहे बारामती आणि अजित पवार हे बारामती मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे. आंबेगाव आंबेगाव दुसरा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे आंबेगाव, तिथून दिलीप वळसे पाटील हे स्वतः निवडणूक लढवणार. हे देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक पार्ट राहिलेले आहेत, एक आमदार म्हणून तिथून निवडून आले होते आणि याच दिलीप वळसे पाटलांची उमेदवारी इथून फिक्स करण्यात आली आंबेगावमधून. दिंडोरी, बघा दिंडोरी हा एक महत्वाचा या महाराष्ट्रातला मतदारसंघ आहे. नरहरी झिरवळ नावाच्या जे आमदार आहेत सध्या विधानसभेमध्ये त्यांचा हा मतदारसंघ आहे. नरहरी झिरवळ आणि त्यांचे पुत्र यांच्यामध्ये मध्यंतरी वाद झालेला दिसत होता की नक्की त्यांचा मुलगा जो आहे तो तुतारी म्हणजे शरद पवारांच्या संपर्कात असल्याचं महाराष्ट्रभर सांगितलं जात होतं आणि या ठिकाणी मात्र नरहरी झिरवळ यांची राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झाली होती. एकंदरीतच पाहायला गेलं तर शेवटी शेवटी या वादावरती संपूर्ण अजित पवार गट असो, अजित पवार गटाचे जे नरह-, नरहरी झिरवळ आहेत यांनी या वादावरती एक एकंदरीतच पडदा टाकलेलाच होता, परंतु नरहरी झिरवळ यांच्या, यांची उमेदवारी मात्र अजित पवार गटाकडून फिक्स करण्यात आलेली आहे. पुढे येवला अत्यंत महत्वाचा मतदारसंघ मानला जातो महाराष्ट्रातला, तो म्हणजे येवला आहे. येवल्यामधून छगन भुजबळ जे आता मराठा ओबीसी या वादातले केंद्रबिंदू मानले जातात, ओबीसीचं नेतृत्व म्हणून महाराष्ट्रामध्ये जे आता सध्या नेतृत्व करतात ते छगन भुजबळ आणि मराठा मध्यंतरी मराठा आरक्षणाच्या वेळी जरांगे पाटील यांच्यावरती टीका करण्यामध्ये ज्यांचं महाराष्ट्रभर चर्चे चर्चेले जात होतं नाव, असे छगन भुजबळ यांना अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून येवला मतदारसंघातून खरं तर त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. पुढे वाई मतदारसंघ आहे, सातारा जिल्ह्यातला वाई मतदारसंघ आहे, तिथे मकरंद आबा पाटील यांना उमेदवारी अजित पवारांच्या गटाकडून म्हणजे राष्ट्रवादी एनसीपी अजित पवार गटाकडून जाहीर देण्यात आली आहे. परळी परळी मतदारसंघ हा देखील खूप महत्वाचा मतदारसंघ आहे मित्रांनो. परळीमध्ये धनंजय मुंडे हे स्टँडिंग आमदार आहेत राष्ट्रवादीचे आणि इथूनच खरं तर मोठं आव्हान त्यांना त्या शरद पवार गटाकडून देखील देण्यात येणार आहे. परळीमधून धनंजय मुंडे यांची उमेदवारी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून फिक्स झालेली आहे, परंतु त्या जागेवरती मात्र यंदा महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्सीखेच पाहायला मिळणार आहे, कारण शरद पवार गटाने देखील त्या ठिकाणी आपली खूप मोठी ताकद लावलेली आहे. पुढे आहे रायगड. रायगड हे हा देखील मतदारसंघ महत्वाचा आहे. रायगड या ठिकाणी ठिकाणाहून आदिती तटकरे तटकरे आदिती तटकरे या स्वतः उभा राहणार आहेत, ज्या खरं तर एक मंत्री राहिलेले आहेत आणि आदिती तटकरे या, या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून यांची उमेदवारी खरं तर फिक्स करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे तो मावळ आहे. खरं तर मावळ हा मतदारसंघ लोकसभेच्या वेळी, आता जे लोकसभेचं इलेक्शन झालं त्यावेळेस अत्यंत वादाच्या भोवऱ्यात अडकलेला होता. तिथले जे स्टँडिंग आमदार आहेत राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे ते सुनील शेळके आहेत आणि सुनील शेळके यांची उमेदवारी या ठिकाणी अजित पवार गटाकडून याही वेळी दोन हजार चोवीस मध्ये जाहीर करण्यात आले जाहीर करण्यात येणार आहे. पुढचा मतदारसंघ एक महत्वाचा आहे, आहेर आहेरीमधून धर्मराम बाबा आत्राम यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. मित्रांनो, धर्मराम बाबा आत्राम जे आहेत ते धर्मराम बाबा आत्राम यांनी मध्यंतरी एक स्टेटमेंट केलं होतं की त्यांची मुलगी जी आहे ती शरद पवारांच्या संपर्कामध्ये असल्याचं सांगितलं जातं किंवा शरद पवार गटाकडून त्या उभ्या राहणार आहेत असं सांगितलं जात होतं. संपर्कात म्हणण्यापेक्षा त्यांचा पक्षप्रवेश देखील मध्यंतरी काहीतरी झालेला आहे आणि त्यांना या ठिकाणी महाराष्ट्रासह म्हणजे तुम्ही जर पाहायला गेलं तर धर्मराम बाबा आत्राम यांचं एक स्टेटमेंट होतं की स्वतःच्या मुलीला नदीत फेकून दिला द्यावं असं वाटत आहे, या पद्धतीचं स्टेटमेंट होतं. त्याच्यावरती शरद पवार गटाचे जे प्रवक्ते आहेत महबूब शेख, त्या महबूब शेख यांनी सांगितलं होतं की अजित पवारांनी देखील शरद पवारांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, मग नक्की अजित पवारांना नक्की काय केलं पाहिजे किंवा अजित पवारांना कशामध्ये फेकून दिलं पाहिजे? मित्रांनो, हे देखील महत्वाचं आहे. बघा, आहेरेमधून धर्मराम बाबा आत्राम यांना उमेदवारी जाहीर झालेलीच आहे. पुढचा जो मतदारसंघ आहे तो खेड आहे. खेडमधून दिलीप मोहिते पाटील यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. जुन्नर पुढचा मतदारसंघ आहे जुन्नर. जुन्नरमधून अतुल बेनके यांचे नाव खरं तर अजित पवार गटाने पुढे करत आहे आणि अजित पवार गटाकडून अतुल बेनके यांनाच उमेदवारी मिळणार आहे. पुढे आहे उदगीर. उदगीरमधून संजय बनसोडे यांना उमेदवारी मिळणार आहे. पुढे आहे पुसद. पुसदमधून इंद्रनील नाईक यांना अजित पवार गटाकडून उमेदवारी दिली जाणार. पिंपरी चिंचवड खरं तर अण्णा बनसोडे यांना उमेदवारी मिळणार आहे. पुढचा जो मतदारसंघ आहे मित्रांनो तो आहे इंदापूरचा मतदारसंघ. आणि इंदापूरच्या मतदारसंघामधून अजित पवार गट आणि महायुतीमध्ये मोठी रस्सीखेच पाहायला मिळत आहे. खरं तर महायुतीचे हर्षवर्धन पाटील देखील तेवढ्याच ताकदीनं इंदापूरमध्ये मला उमेदवारी मिळण्यासाठी महायुतीकडे मागणी करत आहेत, त्यांना शब्द दिल्याचं ते सांगत आहेत. परंतु हर्षवर्धन पाटलांना डावलून या ठिकाणी अजित पवार गटाकडून दत्तात्रय विठोबा भरणे यांच्या स्टँडिंग आमदारांना खरं तर उमेदवारी दिली जाणार आहे. त्यांचं पहिल्या शंभर लोकांमध्ये त्यांचं नाव देखील घेतलं जाणार आहे. पुढे आहे कळवण. कळवणमधून नितीन पवार नावाचे जे आताचे उमेदवार आहेत त्यांना अजित पवार गटाकडून उमेदवारी दिली जाणार आहे. अमळनेरमधून अनिल पाटील यांना मिळणार आहे. तर कागलमधून हसन मुश्रीफ हसन मुश्रीफ या ठिकाणाहून नुकत्याच काही दिवसापूर्वी जे समरजित घाटगे आहेत त्यांनी तुतारीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि हसन मुश्रीफ यांच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात दबाव तंत्र निर्माण झालेलं आहे. त्या ठिकाणी शरद पवार गटाचा ग्राउंड रिपोर्ट असं सांगतो की शरद पवार गटाचा उमेदवार ठिकाणी निवडून येऊ शकतो आणि त्यामुळेच जरी अजित पवार गटाकडून हसन मुश्रीफ यांचं नाव चर्चेत असेल किंवा पुढे येणार आहे आणि शंभरच्या पहिल्या यादीमध्ये जाहीर होणार असलं तरी त्या ठिकाणी मात्र काटे की टक्कर पाहायला मिळणार आहे मित्रांनो. पुढे आहे अहमदनगर. अहमदनगरमध्ये संग्राम जगताप यांना उमेदवारी मिळणार आहे आणि शेवटचा आहे वडगाव शेरी. पंचवीसावा मतदारसंघ जो आहे तो वडगाव शेरी आहे आणि या वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे हे जे स्टँडिंग आमदार आहेत एनसीपीचे अजित पवार गटाचे त्यांना उमेदवारी मिळणार आहे. परंतु या ठिकाणी भाजपमध्ये थोडासा वाद पाहायला मिळतोय. भाजपचे जे स्थानिक शहर प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, अशा बऱ्याचशा भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून देखील या मतदारसंघावरती दावा केला जात आहे. पक्षश्रेष्ठींकडे त्यांची मागणी आहे. परंतु एकंदरीतच जैसे थेची स्थिती जर निर्माण झाली महाराष्ट्रामध्ये तर या सर्व आमदारांना मात्र तिकीट द्यावंच लागणार आहे. त्यामुळे या ठिकाणी वादाचा एकंदरीत काय दिसत नाही. आणि तसंही महायुतीच्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सांगण्यात आले आलेलं आहे की ज्या ठिकाणी ज्या मतदारसंघामध्ये वाद नाही अशा ठिकाणच्या महा महायुतीच्या उमेदवारांनी तयारीला लागलं पाहिजे, लागा असे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळं एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये अजित पवारांचे जे पंचवीस शिलेदार आहेत ते हे असू शकतात पहिल्या यादीमध्ये. लवकरच आपण बघणार आहे मित्रांनो की नक्की अजित पवार नक्की कोणाकोणाची नावं जाहीर करतायत. आमच्या ई आर न्यूजच्या हाती तर ही यादी लागलेली आहे आणि या यादीमधून संभाव्य उमेदवार कोणते पंचवीस हे आम्ही जाहीर केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण पाहणारच आहे इलेक्शनचं नक्की वारं कसं फिरत आहे, निवडणुकांमध्ये काय होत आहे, आपण तुमच्या तुमच्यापर्यंत आणणं हे घेऊन येतच राहणार आहेत. पुन्हा भेटूया नव्या एका व्हिडिओला घेऊन नवीन भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही ई आर न्यूज पाहत राहा. स्वतः स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.